नमस्कार, आपण दुसरी वेलांटी अक्षरवाचन पाहणार आहोत. कला दुसरी वेलांटी की, खला दुसरी वेलांटी खी, गला दुसरी वेलांटी गी, घला दुसरी वेलांटी घी, चला दुसरी वेलांटी छी, छला दुसरी वेलांटी छी, जला दुसरी वेलांटी जी, झला दुसरी वेलांटी झी, टला दुसरी वेलांटी टी, ठला दुसरी वेलांटी ठी, डला दुसरी वेलांटी डी, ढला दुसरी वेलांटी ढी, नला दुसरी वेलांटी नी, तला दुसरी वेलांटी ती, थला दुसरी वेलांटी थी, दला दुसरी वेलांटी दी, धला दुसरी वेलांटी धी, नला दुसरी वेलांटी नी, पला दुसरी वेलांटी पी, फला दुसरी वेलांटी फी, बला दुसरी वेलांटी बी, भला दुसरी वेलांटी भी, मला दुसरी वेलांटी मी, यला दुसरी वेलांटी ई, रला दुसरी वेलांटी री, लला दुसरी वेलांटी ली, वला दुसरी वेलांटी वी. शला दुसरी वेलांटी शी. शला दुसरी वेलांटी शी. सला दुसरी वेलांटी सी. हला दुसरी वेलांटी ही. ळला दुसरी वेलांटी ळी. शला दुसरी वेलांटी शी. ञला दुसरी वेलांटी नी.